कर्जत तालुक्यामध्ये उत्पन्नाचा दाखला देण्यासाठी आवश्यक असलेले पंचनामा तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाकडून केले जात नाहीत. त्यामुळे पालकांनी केलेल्या तक्रारीनंतर आरपीआय आठवले पक्षाच्या वतीने कर्जत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यामध्ये शासकीय कामासाठी व शालेय विद्यार्थ्यांना उत्पन्न दाखल्याची आवश्यकता लागत आहे, परंतु काही कारणास्तव शासनाकडून तलाठी कार्यालय यांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारा जबाब पंचनामा करणे बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे कार्यालयातील आपल्या येथील सेतू कार्यालयामध्ये देखील आपण उत्पन्न दाखल्यासाठी परमिशन दिलेली नाही, त्यामुळे नागरिकांची मोठी अडचण निर्माण झालेली दिसून येते. तलाठी कार्यालयामध्ये असे पंचनामे देण्यात यावेत आणि पालकांची गैरसोय दूर करून उत्पन्नाचे दाखले देऊन होणारी गैरसोय दूर करावी. तहसील कार्यालय येथे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना आरपीआय आठवले पक्षाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कर्जत तालुका युवक माजी सचिव राहुल गायकवाड, कर्जत तालुका युवक माजी अध्यक्ष अमर जाधव, कर्जत तालुका माजी सचिव मनोज गायकवाड, कर्जत शहर युवक माजी अध्यक्ष स्वप्नील काकडे, माजी युवक सचिव किशोर जाधव तसेच राजू जगताप, सिद्धांत गायकवाड यावेळी उपस्थित होते.
मी Rahul Raghunath Gaikwad, Republican Party of India तालुका युवक सचिव. आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलो आहोत. शासनाने त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हटलं गेलं तरी चालेल की त्या उत्पन्नाचे दाखले देणं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे होणाऱ्या गोरगरीब नागरिकांचे हाल होत आहेत. कोणाला शाळेसाठी लागत आहेत, कोणाला शासकीय कामासाठी उत्पन्न दाखला हा एकदम गरजेची बाब झालेली आहे. नागरिकांना कुठे बघावं तर ते उत्पन्न दाखल्याची गरज लागते. तर प्रशासनाने उत्पन्न दाखले तलाठी जो पंचनामा तो व्हायचा तो बंद केलेला आहे. तिथून नंतर मग सेतूमध्ये गेलं तर सेतूवाले सांगतात की उत्पन्न दाखले तुम्हाला तसे आमच्याकडून बंद केलेले आहेत, तर जोपर्यंत आम्हाला प्रशासनाचा हे भेटत नाही, आदेश भेटत नाही तोपर्यंत आम्ही देणार नाही. पण तोपर्यंत नागरिकांनी काय करावं, त्यासाठी आम्ही जे कर्जत तालुक्यामध्ये आमचे नेते राहुलजी डाळिंबकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जे निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रशासनाला एवढीच मागणी करतो की लवकरात लवकर आपण उत्पन्न दाखले चालू करून नागरिकांना न्याय द्यावा.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.